त्याचबरोबर आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय कैलासभाऊ म्हात्रे यांचं स्वागत करण्यासाठी मी रोहिणीताई आंबोरे यांना विनंती करतो की आपण कैलासभाऊंचं स्वागत करावं. भारतीय जनता पार्टीचे नेते, पदाधिकारी, गावाचे परिचारिका अशोकजी आंबुरे, या नगर परिषदेचे निरीक्षक पंकज पाटील सर.
नमस्कार, आता आपण पालघरमध्ये उपस्थित आहोत. निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि पालघरमध्ये जोमाने प्रचार जो आहे तो सुरू झालेला आहे. आपण आता भाजपाच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर उपस्थित आहोत आणि आपल्यासोबत आहेत पालघरचे जिल्हाध्यक्ष Bharat Rajput जी. यांना आपण विचारूया, सर, कशा प्रकारे प्रचार प्रसार सुरू आहे? तुम्ही स्वतःही उमेदवार आहात डहाणूमधून, काय सांगाल पालघरच्या विकासाबाबत, काय सांगाल?
Palghar आता टोटल Palghar जिल्ह्यामध्ये चार नगर परिषद, तीन नगर परिषद आणि एक नगरपंचायतची निवडणूक आहेत. त्याच्यामध्ये डहाणू आपण लढवतो भारतीय जनता पार्टी म्हणून, मी स्वतः तिथे उमेदवार आहे आणि मागे पण नगराध्यक्ष मीच होतो. ही माझी पाचवी टर्म आहे, फॉर्म भरलं मी. त्याच्यानंतर सत्तावीसशे सत्तावीस नगरसेवक जे उमेदवार आहेत आपले भारतीय जनता पार्टीमधून लढतात. त्याच्यानंतर पालघरमध्ये आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार कैलासजी म्हात्रे साहेब आहेत. त्याच्यानंतर तीस जे उमेदवार आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्याच्यानंतर जव्हारला पूजा उदावंत ती आमची नगराध्यक्षाची उमेदवार आहेत आणि त्याच्यानंतर वीस नगरसेवक जे उमेदवारीसाठी भरले आहेत ते बीजेपीचे आहेत. त्याच्यानंतर वाडाला आपला रीमा गंधे मॅडम आहेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि सतरा नगरसेवक जे उमेदवारीसाठी भरलेले फॉर्म ते बीजेपीचे आहेत. ते सर्व बीजेपीमधून लढत लढत आहेत आणि जिल्ह्यामध्ये ह्या टायमाला तुम्हाला सांगतो इतिहास घडवणारे कार्यकर्ता Palghar, डहाणू, जव्हार, वाडा ही चारही नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे निवडून आहेत.
सर, काय सांगाल आता वातावरण तर पूर्ण भाजपचं इथे दिसतंय, पण आज तुम्ही देखील संबोधित केलं, उमेदवारांना संबोधित केलं, नागरिकांना काही संदेश काय सांगाल?
बघा, कैलासजी जे पालघरला आज कैलास म्हात्रे साहेबचा फार मोठा अनुभव आहे. त्या पंचवीस वर्षापासून नगरपालिकेमध्ये काम करतात आणि त्यांच्यासारखं जेवढं त्यांना नॉलेज आहे नगरपालिकेमध्ये आणि विकासामध्ये, मला वाटत नाही की समोरच्या उमेदवाराला तेवढा आजूबाजूला पण येऊ शकतात ते. त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी त्यांना उमेदवार ह्याच्यासाठी केला आहे का भारतीय जनता जे वीस वर्षामध्ये पालघरमध्ये जे डेव्हलपमेंट झालं नाही ते त्यांच्या ह्यांच्या माध्यमातून पक्ष डेव्हलपमेंट आणि जे लोकांना रखडलेले काम आपण ह्यांच्या माध्यमातून ते करायला लावू.
सर, आतापर्यंत जे नगराध्यक्ष राहिलेले आहेत, म्हणजे कुठेतरी तुम्ही हे बोलू इच्छिता का की त्यांच्या थ्रू कामं होत नव्हती किंवा कुठेतरी रखडली किंवा ते लोकांना भेटत नव्हते म्हणून?
शंभर टक्के. आता तुम्ही बघा ना, पक्षप्रवेश जेव्हा Palghar शहरामधून हजारो लोकांचा पक्षप्रवेश झाला, ते सर्व पक्षातून आले. आता पक्षाचं नाव घेत नाही मी, पण आमच्यावर विश्वास ठेवून आले. का तर भारतीय जनता पार्टीमध्ये आले तर विकास पण होणार आणि विजन आहे इथे आणि मोदीजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे पक्ष ह्यांच्यावर फार मोठा विश्वास आहे लोकांचा.
सर, शेवटचा प्रश्न, आता पालघरमध्ये वाढवण बंदरासारखा एक मोठा प्रोजेक्ट येतोय, असं काय आहे जे ह्या जिल्ह्यामध्ये किंवा ह्या तालुक्यामध्ये झालंच पाहिजे आणि तो पहिलं प्रायोरिटी असणार आहे भाजपची?
ससा बघा कसं आहे का, वाढवण पोर्ट हे एशियामध्ये थर्ड लार्जेस्ट पोर्ट होतंय आणि कमीत कमी चार ते पाच लाख लोकांना रोजगार भेटणार आहे. आता तुम्ही जसं बघितलं असेल, आपल्याकडचे लोक मुंबईला काम करायला जातात. आमच्या डहाणू, जव्हार, विक्रमगड, तलासरी हे सर्व लोक M I G I D सीला जातात गुजरातला काम करायला. हजार लाखो लोक बाहेर पडतात काम करायला. हे लोकांना संधी इकडे भेटणार आहेत. त्याच्यानंतर एअरपोर्ट होतो येतोय, इथं टेक्स्टाईल पार्क येतोय सफालेला, त्याच्यानंतर मुरबेची आपला हे जे एस डब्ल्यूची जे पोर्ट येतोय, ते हजारो लाखो लोकांना रोजगार देणार. आणि हे मोदीजी आणि देवेंद्रजीचा ड्रीम प्रोजेक्ट आहे की Palghar मध्ये जे रखडलेले काम एवढ्या वर्षात जे लोकांना रोजगार नाही भेटायचं ते आता उपलब्ध होणार आहे.
धन्यवाद सर. जसं की आपण पाहिलं की पालघरमध्ये वातावरण सुरू झालेलं आहे निवडणुकांचं, प्रचार प्रसार जोमाने सुरू होत आहे.
इथे पण तुमचे बॅनर आहे ना दोन्ही पुण्याला मोठे, पूर्ण मोठे बॅनर,
येणारे येणारे नऊ ते दहा दिवसांमध्ये निवडणुका आहेत आणि या संपूर्ण निवडणुकांच्या प्रक्रियेनंतर पाहण्यासारखं असेल पालघरमध्ये कोणाचा नगराध्यक्ष बसतो आणि काय वातावरण तयार होतं.
असं पंचवीस पंचवीस तीस जागेवर स्पॉटला ते दोन दिवसात लागले.
धन्यवाद.